हाय एव्हरीवन, तर गुड मॉर्निंग सर्वांना. तुमचं स्वागत आहे आपल्या व्लॉगमध्ये. तर आम्ही जाणार आहोत आज देवाची आळंदी आणि बघत राहा समोर, आज खूप मजा येणार आहे. चला तर आम्ही आता निघतोय. पिल्ले आमचा फुल रेडी आहे आणि कुलूप वगैरे पण हातात मध्ये घेतले आहे. हाय हाय कर, हाय कर. तर आम्ही थांबलोय मध्ये रस घ्यायला, कारण की आम्ही थकलोय आता, कारण की एवढी धुळ आणि ऊन होय ऊन होईना आज, त्याच्यामुळं म्हणलं रस घ्यावा एक. तर पिल्ल्या बघा रस कसा पितोय. पिल्ल्या भारी का? हा बघा हे पोराचे चिप्स खाऊ लागले. तिची मजा लागते आणि पोराची मजा लागते. वाजव वाजव.
तर आम्ही आहोत सध्या आळंदीमध्ये आणि इंद्रायणीवर. अं, गर्दी बघू शकता तुम्ही किती आहे. तर सर्व लोक आंघोळी वगैरे हे करू लागले, म्हणजे अजून खूप गर्दी व्हायची आहे. तर अं, सगळी व्यवस्था वगैरे करणं लावली आहे इथं. अं, पोलीस प्रशासन, double C R P F वगैरे सर्व सर्व व्यवस्था चालू आहे सध्याच्या कंडिशनला इथं. अं, तर तुम्ही बघू शकता आता सध्या दर्शनासाठी खूप गर्दी चालू आहे. आणि इथं सध्या रांग बघितली का माग खूप मोठी रांग झालेली आहे बघा. तर पिल्ल्या पूर्ण आनंद घेतोय आपल्या आळंदीमध्ये इंद्रायणीवर, तुम्ही बघू शकता.
जरा जरा जम जरा जम जरा जम जम जरा तिकडं बघ, मम्मीकडे बघ, मम्मी.
आहे का नाही वारकरी?
हाय हाय, मस्त झालं गड्या. हे खतरनाक झालं. काय म्हणणं आहे तुझं? तुम्ही एक फटका, तुम्ही एका फटक्यात आम्हाला मारून टाकता. जिमवाले माणसं.
बघ.
चल बाळा, आपण
आम्ही आहोत देवाच्या आळंदीमध्ये आणि हे मुख्य महा महाद्वार आहे. तर आम्हाला आतमध्ये जाण्यासाठी तर खूप गर्दी आहे, तर आम्ही थोडं बाहेरून दर्शन घेतलं आहे आणि आम्ही निघणार आहोत आता थोडं बाहेर फिरायला. तर तुम्ही बघू शकता खूप गर्दी आहे आणि एकामागे एक खूप दिंडी येत आहे. तर आम्ही आलो होतो आळंदीमध्ये. आळंदीमध्ये आम्ही नंदन डिपार्टमेंट स्टोअरमध्ये आलेलो होतो. तर आम्ही घेतलं आहे आमच्या समर्थसाठी ड्रेस, बघू शकता. प्ल्या इकडे बघ, हाय कर. तर तुम्हालाही पाहिजे असेल तर तुम्ही इथं नंदन डिपार्टमेंट स्टोअरमध्ये येऊ शकता आणि घेऊ शकता. मंदिराच्या पाठीमा बाजूलाच आहे, म्हणजे पाठीमागे.
तपास करतो उभीच होती. ती निश्चय जाऊन देते, गाडी करते.
तर आम्हाला लागली फिरून फिरून भूक, तर आम्ही आलोय आता हॉटेलमध्ये नाश्ता वगैरे करायला. तर तुम्ही बघू शकता. तर हाय भावांनो, आळंदीमध्ये आल्याच्या नंतर ना हे गजानन महाराजाचं मंदिर आहे इथं, तर याला अवश्य भेट द्यावा तुम्ही, कारण की खूप भारी मंदिर आहे. तुम्हाला दाखवू शकतो मी. हे बघा, एकदम खूप भारी बनवलेलं आहे आणि गर्दी पण खूप असते. जेवण वगैरे सर्व काही मिळतं इथं. तर आम्ही आहोत सध्या गजानन महाराजाच्या मंदिरामध्ये आणि दर्शन वगैरे झालंय आणि आम्ही आता चाललोय घरी. तर तुम्हाला यायचं असेल तर आळंदीमध्ये आपल्या बाजूलाच ज्ञानेश्वराच्या मंदिराच्या बाजूलाच मंदिर आहे गजानन महाराजाचं, तर तुम्ही येऊ शकता इथे दर्शन वगैरे करायला. खूप भारी मंदिर आहे. आळंदीला आलो तर अवश्य भेट द्यावा ह्या मंदिराला, कारण की एक नंबर म्हणजे खूप भारी बनवलेलं आहे मंदिर आणि गजानन महाराजाची मूर्ती वगैरे पण खूप भारी आहे.
देहू आळंदी झाली, रोजचं दर्शन आहे आज. या बा गुरुवार, चला म्हणा, चला.
चल चल.
दीडशे रुपयाच्या वरी फूट कमी.
बघितले मस्त.
तुम्ही बघायचं.